जयश्रीताई पाटलांनी भाजपासोबत घेतलेला निर्णय हा अनैसर्गिक युती होईल असा शब्दात खासदार विशाल पाटलांनी टीका केली आहे. तसेच जयश्रीताई पाटील यांचा निर्णय लोक स्वीकारणार नाहीत, काँग्रेसच्या विचारधाराच्या उलट जाऊ नये अशी आमच्या कुटुंबाची इच्छा आहे, पण त्यांनी कुठल्या दबावातून हा निर्णय घेतला आहे हे त्यांच्याशी बोलल्यावरच कळेल. मात्र त्यांनी भाजपासोबत जाऊ नये याबाबत बोलणार असल्याचंही विशाल पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. ते सांगलीमध्ये बोलत होते. भाजपामध्ये येण्यासाठी चंद्रकांत पाटील यांनी दिलेल्या ऑफरबद्दल आभार मानत आपण कुठेही जाणार नसल्याचे खासदार विशाल पाटील यांनी स्पष्ट केले आहे.
आजच बातमी कळाली, नुकतंच बातमी मिळाली की त्यांनी आज पालकमंत्री यांनी त्यांची भेट त्यांच्या निवासस्थानी जाऊन घेतलेली आहे. कार्यकर्त्यांनी त्यांना भाजपमध्ये जाऊया असं काय चर्चा झाल्याचं कळते. आता ती काय ऑफिशियल मीटिंग नसल्यामुळे तो वृत्तांत काय कळलेलं नाही. मात्र तसं काय त्यांच्याकडे निर्णय झाला असेल तर त्याची कल्पना आम्हाला नव्हती. निश्चितच जयश्रीताई ह्या काँग्रेसमध्ये होत्या, त्यांना बंडखोरीनंतर निलंबित केलं होतं. पुन्हा त्यांना काँग्रेसमध्ये घेऊन त्यांचे सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन महापालिका निवडणूक लढवायची आमची इच्छा होती. त्यांनी असा निर्णय अजून जर फायनल झाला नसेल तर तो त्यांनी बदलावा ह्यासाठी विश्वजित कदम निश्चितच प्रयत्न करतील, त्यांच्यासोबत आम्ही आहेत. शेवटी आपण ह्या काँग्रेसच्या विचारधारेबरोबर काम करत आलेलं कुटुंब म्हणून मदन भाऊंच्या कुटुंबांकडे पाहतो, म्हणजे आमच्या कुटुंबाकडे पाहतो. आणि ही तशी जर निर्णय त्यांनी शेवटपर्यंत नेला तर ही अनैसर्गिक युती होईल, जशी पूर्वीसुद्धा 1999 सालीसुद्धा झाली होती आणि त्यामुळे इलेक्शनला पुन्हा फटका बसला होता. मला वाटत नाही त्यांची लोक हा निर्णय स्वीकारतील आणि म्हणून तो निर्णय त्यांनी घेऊ नये. अजूनही कदाचित घेतलेला नाही, पक्ष प्रवेश केलेला दिसत नाही, करू नये.
पक्षप्रवेश केला आहे आज.
बुधवारी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आता.
नाही, पक्ष प्रवेश करणार असं सांगितलं तर अर्थात त्या बैठकीला ती काय ऑफिशियल बैठक नसल्यामुळे तिथं काय झालं कल्पना नाही.
आज नॉर्मल पक्षप्रवेश केलेला आहे आणि जाहीर पक्षप्रवेश 2 दिवसांनी करणार आहेत.
आता जर पक्षप्रवेश केला नसेल तर त्यांनी करू नये असा आम्ही प्रयत्न करू.
तुम्ही विधानसभेला प्रचार केला होता सर त्यांचा.
पण यामध्ये कुठे काँग्रेस पक्ष कुठे तर कमी पडला का? कारण की वसंतदादा घराणं आजपर्यंत काँग्रेसशी एकनिष्ठ राहिलेलं आहे, बट आज काँग्रेसकडूनच या घराण्यावर वारंवार अन्याय करण्याची भूमिका घेतली गेली.
ते बघा, मी आधी सांगितलं, पक्षा कडून अन्याय झाला तर माझ्यावरही झाला, मी लढलो, पुन्हा आल्यावर आम्ही पक्षालाच पाठिंबा दिलेला आहे. ह्या विचारधारेच्या उलटं आपण जाऊ नये अशी आमच्या घरातल्या सगळ्यांचीच इच्छा आहे. आता तो निर्णय त्यांनी आता कुठल्या दबावाखाली केला, कुठल्या कार्यकर्त्यांच्या कुठल्या मागणीनुसार केला, हा आता काळांतरानेच कळेल. त्यांच्याशी निश्चितच संपर्कात आम्ही यायचा प्रयत्न करून हा निर्णय बदलावा असा आम्ही प्रयत्न करू. त्यांना इतिहासाची सुद्धा त्याला सोबत उदाहरणं देऊ की मदन भाऊंनी सुद्धा राष्ट्रवादीकडे जायचा निर्णय घेतला होता, त्यावेळेसुद्धा तत्कालीन आमदार संभाजी पवार साहेबांसोबत जायचा निर्णय घेतला होता आणि तो त्यांच्या अंगलट आला होता आणि लोकांनी तो स्वीकारला नाही.
आम्ही त्यांना पाठिंबा देत असताना आमच्या घरातले कुटुंब म्हणून काँग्रेस बरोबरच त्या पुढे राहतील असा शब्द देऊन लोकांकडे आम्ही त्यांचा प्रचार केला होता. आता त्याच्याशी ते ठाम राहतील अशी आमची अजूनही अपेक्षा आहे, तो प्रयत्न आम्ही करणार.
लोकसभेला खांद्याला खांदा लावून आपल्यासोबत त्या होत्या, त्यानंतर विधानसभेला त्यांनी बंडखोरी केली होती. तुमच्यासोबत असल्यामुळे तुम्ही सुद्धा त्यांना मदत केलेला होता. मग जाताना तुमचा निर्णय घेतला नाही काय? तुमच्याशी चर्चा केली का नाही त्यांनी?
हे बघा, तो मी परदेशात असल्यामुळे मी आज सकाळीच थेट इथं बैठकीला आलो असल्यामुळे मी तो उपलब्ध नव्हतो आणि त्यामुळे ती चर्चा व्हायचा प्रश्न नाही. पण आता जरी ते निर्णय घेताना असेल कदाचित आज आम्ही त्यांना जाऊन भेटू, त्यांचा कार्यकर्त्यांनाही भेटू, त्यांनाही विनंती करू की हा निर्णय जरा चुकीचा होईल.
चंद्रकांत दादांनी केलेलं की आता विशाल पाटील यांना सुद्धा मी सकाळी सांगितलं की त्यांनी आमच्याबरोबर यावं.
आज बोलताना सुद्धा बोलले की.
हो, सकाळी एक जिल्हा परिषदेच्या शाळेचं सुरुवातीचा कार्यक्रम आज ते सोबत त्यांच्या झाला आणि सर्व शासकीय कार्यक्रमाला आमचा प्रयत्न असतो की राजकारण विरहित आम्ही पक्षविरहित काम करायचा प्रयत्न करत असतो. ते मला पक्षात निमंत्रित करतात, ह्यातनं मी त्यांचा निश्चितच आभार मानतो आणि माझ्या कामाची कदाचित पद्धत त्यांना आवडली असेल आणि तो एक पोचपावतीच मी समजून घेतो. पण असा कुठलाही विचार तूर्त तरी येणाऱ्या ह्या टर्ममध्ये तरी होईल असं मला वाटत नाही आणि त्यामुळे त्यांचे मी फक्त आता ह्या ऑफरच्या बदल्यात फक्त आभारच मानू शकतो.
बस बस बस.